अफजल खान जेव्हा तुळजाभवानीची मूर्ती फोडत होता तेव्हा त्याच्या सैन्यातले मराठे काय करत होते? एकूण सहा मराठे सरदार होते अफजल खानाच्या सैन्यामध्ये. जेव्हा अफजल खान तुळजाभवानीची मूर्ती फोडत होता तेव्हा हे मराठे शांतपणे बसलेले होते. कोण होते हे मराठे? प्रतापराव मोरे, पिलाजीराव मोहिते, भास्करराव यादव, नाईकजी खराटे आणि या सगळ्यामध्ये होते झुंजारराव घाडगे. आणि यापेक्षा एक भयानक गोष्ट अशी होती की अफजल खानाच्या सैन्यामध्ये होते प्रत्यक्ष शिवाजी महाराजांचे चुलते मुंबाजी राजे भोसले. हे सगळी माणसं आपलं मराठेपण धरून होती, पण हिंदुत्व मात्र विसरली होती. अफजल खानाने फक्त तुळजाभवानीची मूर्तीच नाही फोडली, तर तुळजाभवानीसमोर अफजल खानाने गाय कापली. आणि हे सगळं घडत असताना ही माणसं आपलं हिंदुत्व विसरली होती. तेव्हाच जर हे मराठे एकत्र आले असते आणि यांनी अफजल खानाला तिथेच संपवलं असतं तर प्रतापगडावर युद्ध झालंच नसतं. म्हणून हिंदुत्व विसरलं की काय होतं हे लक्षात ठेवा आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श समोर ठेवा. जय शिवराय, जय शंभूराजे, सीताराम.